सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याने वडिलांच्या मारहाणीत मुलीचा दुर्दैवी मृत्यू. 12वीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर झालेल्या वादातून चिडलेल्या जन्मदात्या बापाने आपल्या पोटच्या लेकीला बेदम मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. Sangli च्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे ही घटना घडली आहे. साधना धोंडीराम भोसले वय 17 असं मृत मुलीचं नाव आहे. या प्रकरणी गावातील माध्यमिक शाळेत शिक्षक असलेले तिचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांना पोलिसांनी खून प्रकरणी अटक केली आहे. मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिच्या आईला आपल्या पतीविरोधात पोलिसात फिर्याद देण्याची वेळ आली आहे. धोंडीराम भगवान भोसले राहणार नेलकरंजी येथे माध्यमिक विद्यालयात शिक्षक आहेत. त्यांचे वडील भगवान भोसले त्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पोलीस पाटील होते. पत्नी प्रीती गावची माजी सरपंच, तर धोंडीराम यांना मुलगा आणि साधना मुलगी अशी दोन अपत्ये आहेत. साधना आटपाडीत 12वीचं शिक्षण घेत होती. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी करत होती. तिला डॉक्टर करण्याचं कुटुंबियांचं स्वप्न होतं. नुकतीच एक सराव परीक्षा झाली होती, त्यात तिला कमी गुण मिळाले. त्यामुळे वडील धोंडीराम चिडले होते. शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारत मारहाण केली. घरातच असलेल्या दगडी जात्याच्या लाकडी खुंट्याने साधनाला जबर मारहाण केली. साधनाच्या डोक्याला जबर मार लागला. संपूर्ण शरीराला इजा झाली. तिला दवाखान्यात नेले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पत्नी प्रीती आणि मुलाच्या सांगण्यावरून आरोपी विरोधात फिर्याद दाखल करण्यात आली. आरोपीला पोलीस कस्टडी मिळाली आहे. अधिकचा तपास सुरू असल्याचं आटपाडी पोलिसांनी सांगितलं. प्रत्येक पालकांनी रागावर नियंत्रण ठेवणं हे गरजेचं आहे. त्यामुळे मुलीचा बळी गेला त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. पालकांनी मुलांमध्ये न्यूनगंड वर्तन होईल असं वर्तन करू नये. त्यामुळे मुलं यशाची शिखरे गाठू शकत नाहीत. त्यामुळे पालकांनी दक्षता घेऊन मुलांना योग्य ट्रीटमेंट करावी लागेल, असे मत डॉक्टर मानसोपचार तज्ज्ञ प्रदीप पाटील यांनी व्यक्त केले.
मी विनय रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करत आहे. दिनांक 22/6/2025 रोजी प्रीती भोसले हिने पोलीस ठाणे आटपाडी येथे तक्रार दिली की तिची मुलीस तिचे पती धोंडीराम भोसले हिने कॉलेजमध्ये टेस्टमध्ये कमी मार्क मिळाल्यामुळे मारहाण केली. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये उशेपाल हॉस्पिटलमध्ये SANGLI येथे उपचार कामी दाखल केले. उपचार चालू असताना ती मयत झाली. त्यावरून प्रीती भोसले यांनी फिर्याद दिल्यावरून आरोपी धोंडीराम भोसले याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यास माननीय न्यायालयात हजर करून आरोपीचा दिनांक 24/6पर्यंत PCR मिळाला आहे. पुढील तपास चालू आहे.
जी घटना घडलेली आहे त्यामध्ये मुलीचा मृत्यू झालेला आहे आणि मृत्यूसाठी जबाबदार तिचा वडील शिक्षक असलेला एक पालक आहे आणि जर अशा पालकाकडून ती जर गेली असेल तर याचा अर्थ वडिलांना रागावर नियंत्रण ठेवता येत नाही आणि हा अँगर मॅनेजमेंटचा भाग आहे. अँगर मॅनेजमेंट जर वडिलांना किंवा पालकांना किंवा कुठल्याच व्यक्तीला करता येत नसेल तर एखादी व्यक्ती ही हकनाक बळी जाते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून मुलांमध्ये न्यूनगंड निर्माण होईल असं वर्तन पालकांनी करायला नाही पाहिजे. न्यूनगंड निर्माण झाला तर ते डिप्रेशनकडे घेऊन जातं, अँझायटीकडे घेऊन जातं, म्हणजे काळजी विकृती आणि निराशा विकृतीकडे घेऊन जातं. आणि जर असं तिकडे जर ते घेऊन गेलं तर ती मुलं ही आयुष्यामध्ये यशस्वी होत नाहीत, ती यशाचं शिखर गाठू शकत नाहीत, ती साधं शिक्षणही पूर्ण करू शकत नाहीत. याला सर्वस्वी पालकांची मानसिकता जबाबदार असते. ही मानसिकता जी आहे ही मानसिकता इररॅशनल असते, त्याच्यामध्ये कुठलीही रॅशनॅलिटी नसते किंवा विवेक नसतो. ही रॅशनॅलिटी निर्माण करण्यासाठी म्हणून त्यांना रॅशनल विवेक विचार पद्धतीचं प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे आणि हे प्रशिक्षण जर त्यांनी घेतलं तर निश्चितपणे अशा घटना या टाळता येतील. याच्यावर उपाययोजना ही आहे की एकतर शासनानं प्रत्येक शाळांमध्ये आणि महाविद्यालयामध्ये रॅशनल उपचार पद्धतीची यंत्रणा उभी करणं आणि दुसरी गोष्ट पालकांनी स्वतःहून किंवा कुठल्याही व्यक्तींनी स्वतःहून आपल्या व्यक्तिमत्वात दोष आहेत की नाही हे बघण्यासाठी सायकोथेरपिस्ट किंवा काउन्सिलरकडे जाऊन स्वतः आपल्या विचार पद्धतीत बदल घडवून आणणं, हे जर केलं तर या घटना पूर्णपणे टळू शकतात.
Bureau report, SBN Marathi, Sangli.